नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Organic Marketing. याच्यामध्ये काय होतं की Organic Marketing म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या व्यवसायाला याचा फायदा कसा होतो. सर्वात पहिल्यांदा Organic Marketing म्हणजे काय ते समजून घ्या. Organic Marketing म्हणजे पैसे न खर्च free social media, Google, YouTube इत्यादीवरून ग्राहक मिळवण्याची प्रक्रिया. यामध्ये कोणताही Paid Ads नाही, फक्त कंटेंट, पोस्ट, व्हिडिओ, ब्लॉग यांचा वापर करून लोकांपर्यंत पोहोचता येतं. मग उदाहरणार्थ काय करता, तुम्ही स्वतः तयार करू शकता. Instagram Reel असू द्या, Facebook ग्रुपमध्ये पोस्ट असू द्या, Google My Businessची फ्री लिस्टिंग असू द्या, यामध्ये YouTube video असू द्या, हे तुम्ही काय करू शकता, स्वतः बनवू शकता. याचा कोर्स आपण काय करतो, तुम्हाला देतो. एका दिवसामधला कोर्स आहे. व्यवसाय मालकांसाठी काय फायदा आहे याच्यामध्ये की फ्री जाहिरात होते, पैसे न देता फक्त मेहनत व योग्य कंटेंटने विक्री काय करता वाढवता येते. लोक तुमचं नाव ओळखतात आणि रेग्युलर पोस्ट लोकांना तुमचं ब्रँड लक्षात राहतं. दीर्घकालीनचा जो फायदा आहे तो याचा फायदा असा आहे की एकदा कंटेंट तयार केला जातो, तो कायम ऑनलाईन राहतो आणि सतत विक्रीची काय येतं शक्यता असते. त्यामुळे काय होतो, चौथा फायदा जो आहे तो ग्राहकांशी नातं तयार होतं. थेट संवाद असू द्या, प्रश्नांना उत्तरे असू द्या, विश्वास निर्माण, विक्री वाढ होते. याच्यामध्ये तुम्ही जर सारांशमध्ये बघितलंच की ग्राहकांसाठी काय फायदा आहे, तर याच्यामध्ये अधिक माहिती आहे त्या कस्टमरला भेटे. मग फोटो असू द्या, व्हिडिओ असू द्या, पोस्ट असू द्या, याच्यामुळे काय होतं, प्रोडक्ट समजून घेता येतं. त्या कस्टमरला ऑफर्स मिळतात, पोस्टमध्ये खास ऑफर शेअर करता येते, थेट संपर्क होतो, म्हणजे डी एम व्हॉट्सअप लगेच मेसेज करता येतो आणि खरेदी सोपं होतं. Organic Marketingचे प्रकार लक्षात घ्या की Facebook ग्रुपमध्ये ज्याच्यामध्ये टार्गेट ग्राहकांसाठी फ्री पोस्ट, Instagram Reel जे सगळे व्हायरल व्हिडिओ लोक स्वतः तुमच्याकडे येतात, Google My Business ज्याच्यामध्ये लोकेशन सर्च करतात आणि स्थानिक ग्राहक जास्त तुम्हाला भेटतात, YouTubeला व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ कंटेंटने काय होतो, ग्राहक विश्वास निर्माण होतो आणि ब्लॉग आर्टिकलने गुगल सर्चमध्ये ऑर्गॅनिक रँकिंग मिळते. मग अशा प्रकारचे तुम्ही काय करू शकता, स्वतः बनवू शकता. Organic Marketing हे कसं करायचं हे तुमच्याशी काय केलं जातं, तुम्हाला स्वतः अ, तुमच्याकडून हे सगळं बनवून घेतलं जातं. याचा तो तुम्हाला फायदा होतो. म्हणजेच काय होतं की याच्यामध्ये मग तुम्ही कस्टमर असू द्या किंवा बिझनेस ओनर असू द्या, हे फायदे अशा प्रकारचे तुम्हाला काय होतात होतात. शंभर रुपयाचा कोर्स आहे. धन्यवाद.